नमस्कार. असलोद मंदाणे रस्त्यावर दुचाकीचा भीषण अपघात. शहादा तालुक्यातील असलोद ते मंदाणे रस्त्यावर दुपारी 3 ते 4 वाजेच्या दरम्यान दुचाकींचा भीषण अपघात झाल्याने एकाचा उपचारादरम्यान दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात तोलाराम गोविंदा चव्हाण, वय वर्ष 70, राहणार मंदाणे यांचा ग्रामीण रुग्णालय शहादा येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. तर प्रवीण गोविंदा मोरे, वय वर्ष 46 व भालेराव चैत्राम मोरे, वय वर्ष 57 हे दोघे गंभीररित्या जखमी झाल्याने त्यांना धुळे येथे पुढील उपचारासाठी पाठवण्यात आल्याची माहिती मिळाली आहे. प्रत्यक्षदर्शींनी सांगितल्याप्रमाणे या अपघातात एका अज्ञात वाहनाने दुचाकीला धडक दिल्याने हा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. या दुचाकीवर तीन जण होते. या रस्त्यावर गेल्या महिन्याभरात अपघाताची मालिका सुरू असून वारंवार छोटे मोठे अपघात घडत असतात. या रस्त्यावरती भरधाव वेगाने वाहने जात असल्याकारणाने सदरील अपघातांच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. सदरील अपघात हा दुर्दैवी असून या अपघातामुळे मंदाना गावावरती शोककळा पसरली आहे. K10 news नेटवर्कसाठी विजय पाटील, शहादा.